5 मिनिटात अगदी खूप छान चटपटीत जर काही खायचं असेल तर चला बघूया मसाला मिरची. चमचमीत मसाला मिरची बनवण्यासाठी एक पळी तेल घेतलेलं आहे. तेल छान प्रकारे कडकडीत गरम झालेलं आहे. जिरे घेतलेले आहे आणि जिरे छान प्रकारे मस्त असे फुलले यामध्ये. जिरे छान फुलले की यामध्ये लहसून घेतलेले आहेत. लहसून टाकायचं आहे. लहसून थोडासा हलकासा असा जाडसर असा ठेचून घेतलेला आहे आणि लहसून थोडासा हलकासा सोनेरी रंगाचा होईपर्यंत असा मस्त असा परतून घ्यायचा आहे. लहसूनचा हलकासा रंग बदललेला आहे. यामध्ये हे हिंग घेतलेला आहे आणि हिंग टाकायचा आहे. हिंग थोडासा असा भाजला की लगेचच यामध्ये मिरच्या घ्यायच्या आहेत. ह्या पोपटी कलरच्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी आणि अशा प्रकारे मधोमध छान प्रकारे अशा कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला ज्या आकाराने जशा छोट्या साईजमध्ये किंवा मोठ्या साईजमध्ये किंवा दोन भागामध्ये ह्या मिरच्या कट करून घ्यायच्या असेल तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्या मिरच्या कट करून घ्यायच्या आहेत. आता या मिरच्या यामध्ये अशा टाकून घ्यायच्या आहेत आणि छान असं सटसट ढवळत राहायचं आहे आपल्याला. मिरच्या छान अशा एक 3 ते 4 मिनिट मस्त परतून झालेल्या आहेत. आता या मिरचीमध्ये आपल्याला हलकीशी हळद टाकून घ्यायची आहे. हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची नसेल तर तुम्ही तशासुद्धा मिरच्या ह्या करून घेऊ शकता. आणि यामध्ये हे दही घेतलेलं आहे मी, दही टाकून घ्यायचं आहे. थोडंसं दही टाकून घ्यायचं, चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि दह्यामध्ये असे छान प्रकारे अशा सर्व मिरच्या अशा मस्त फिरून घ्यायच्या आहे. बघा दह्याला असं दही टाकल्यामुळे असं छान प्रकारे असं मिरच्यांना पाणी सुटलेलं आहे. आता हे सर्व पाणी आहे ना दह्याचं, हे छान प्रकारे आपल्याला असं आटू द्यायचं आहे. या मिरच्यांमधला जो बीजाचा भाग आहे ना, तो बीजाचा भाग मी काढलेला नाही आहे. जर तुमच्या मिरच्या तिखट असतील तर तुम्ही बीजाचा भाग काढून टाकायचा आहे. आता या स्टेजला मी थोडंसं तिखट टाकणार आहे, कारण ह्या ज्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत पोपटी कलरच्या, ह्या जास्त तिखट नाही आहेत आणि यामुळे छान स्वादही छान येईल या मिरच्यांना. एक 2 ते 3 मिनिट तिखट टाकून शिजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हे धनेकूट आहे, धनेकूट टाकून घ्यायचं आहे 1 चम्मच आणि चांगल्या प्रकारे असं मस्त फिरून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता थोडंसंच पाणी राहिलेलं आहे यामध्ये. आता या स्टेजला काय करायचं, हे तीळ आहे, तीळ छान प्रकारे भाजून घेतलेले आहेत आणि याचं कूट करून घेतलेलं आहे. हे तीळ यामध्ये असे टाकून घ्यायचे आणि छान प्रकारे असं मस्त बारीक केलेले तीळ असे यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत.
असं कूट टाकल्यामुळे बघा सर्व पाणी असं दह्याचं छान प्रकारे असं आटून गेलेलं आहे. बस आता 1-2 मिनिट आपल्याला ह्या मिरच्या आहेत ना, ह्या मिरच्या आपल्याला जास्त शिजून घ्यायच्या नाहीत. बस 1 मिनिट आपल्याला झाकण लावून अशा शिजू द्यायच्या आहेत. मिरच्या एकदम आपल्याला जास्त शिजू द्यायच्या नाहीत. मिरच्या आपल्याला अशा खाताना कडक लागायला पाहिजे. मिनिट झालेले आहेत. मिरच्या बघा मस्त छान प्रकारे अशा चमचमीत शिजलेल्या आहेत आणि स्वादही खूप छान लागतो या मिरच्यांचा आणि सुवासही खूप भारी सुटलेला आहे. ह्या मिरच्या तुम्ही भाकरीसोबत, खिचडीसोबत, पोळीसोबत, भाजी नसेल तर भाजी म्हणून सुद्धा तुम्ही छान प्रकारे या मिरच्या खाऊ शकता. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल, जराही आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. बाय.